हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. मी आज तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे मिरचीचं लोणचं. हे लोणचं केव्हाही बारा महिन्यात तुम्ही करू शकता आणि हे लोणचं शिवाय सहा महिने आरामशीर फ्रीजच्या बाहेरही टिकतं. तर ते टिकण्यासाठी काय करायचं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, त्यासाठी मी काय केलेलं आहे, अडीचशे ग्रॅम मिरची घेतलेली आहे. मिरची आपल्याला स्वच्छ दिवस आधीच मिरची आपल्याला काय करायची आहे, स्वच्छ एक दिवस आधीच धुवून आणि पुसून ठेवायची आहे. ओली मिरची अजिबात चालत नाही, कारण मग आपलं लोणचं टिकणार नाही. तर काय करायचं आहे, मी इथे ना दोन प्रकारच्या मिरची घेतलेली आहे, एक आहे कमी तिखट आणि एक आहे तिखट. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कुठली घ्यायची ते घेऊ शकतात. तर मी इथे मी अडीचशे ग्रॅम मिरची घेतलेली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचे, मिरचीचे असे देठ काढून घ्यायचे आहेत आणि मिरची अशी आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने बारीकच तुकडे करायचे आहेत, कारण बारीक तुकडे केले ना तर मिरची व्यवस्थित पूर्ण ती मिरची खाल्ली जाते. नाहीतर मग काय होतं ना, मोठे मोठे तुकडे म्हटलं ना तर खूप जास्ती मिरची जर आपल्या याच्यात गेली ना तर घासात जर मिरची खूप मोठी गेली ना तर काय होतं, खूप अचानक तिखट पण लागू शकतं आणि त्रास पण होऊ शकतो. म्हणून काय करायचे, मिरचीचे असे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आणि छोटे छोटे तुकडे केले म्हणजे मिरची लगेच मुरती पण दोन ते तीन दिवसात. म्हणून असे छोटे छोटे बघा मी या पद्धतीने दाखवले तसे मिरचीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. भांड्यात आपण करणार आहे ना ते भांडं सुद्धा अगदी कोरडं करून घ्यायचं आहे, अजिबात ओलं भांडं नको. पाहिजे तर तुम्ही गॅसवर ते भांडं थोडंसं गरम करून घेतलं तरी काही हरकत नाही. बघा छान अशा आपल्याला मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. म्हणजे चार लिंब, तर चार लिंब सांगण्यापेक्षा मी तुम्हाला सांगते की रस किती घ्यायचा, कारण काय होतं ना खूप वेळेस लिंबामध्ये मी तुम्हाला चार लिंब सांगायची आणि मग रस त्याच्यात कमी जास्ती निघू शकतात. तर मी तुम्हाला आता रस किती घ्यायचा ते सांगते. बघा पाववाटी जवळजवळ लिंबाचा रस आपल्याला घ्यायचा आहे. मी असं लिंबाचं मुद्दामून सांगितलं नाही तुम्हाला, कारण लिंबाने काय होतं कधी कधी कमी जास्ती रस निघू शकतो, म्हणून मी पाववाटी अर्धीला थोडासा कमी असा आपण लिंबाचा रस घ्यायचा आहे आणि तो या मिरच्यांवर टाकून घ्यायचा आहे. बघा, आणि तीन चमचे टाकून घ्यायचं आहे मीठ. अडीचशे ग्रॅम मिरची आहे, अडीचशे ग्रॅमसाठी तीन चमचे मीठ मी इथे घेतलेलं आहे. मीठ आपलं रोजच्या वापरातलं साधंच मीठ आहे.
आणि हे छान असं आता हलवून ठेवायचंय. बघा, फक्त आपल्याला हे दहा मिनिटासाठी ठेवायचं आहे, जास्ती नाही. तोपर्यंत आपण लोणच्याला लागणारा मसाला करून घेऊया. लोणच्याला लागणाऱ्या मसाल्यासाठी मी घेतलेली आहे चार चमचे आपले रोजच्याच वापरातली मोहरी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर ती पिवळी मोहरी असेल ना ती घेतली तरी चालेल. मी इथे काळी मोहरी घेतलेली आहे अगदी बारीक. त्यानंतर एक चमचा घेतलेले आहे मेथ्या, चार चमचे घेतलेले आहे बडीशोप आणि चार चमचे घेतलेले आहेत धने. प्रमाण अतिशय सोपं आहे. एकीकडे मी लगेच तेल तापायला ठेवलेलं आहे. दीड वाटी तेल मी घेतलेलं आहे आणि आपल्याला तेल कडकडीत तापवून घ्यायचं आहे. कडकडीत तेल तापलं की गॅस बंद करून टाकायचं आहे आणि तोपर्यंत आपण आपला मसाला भाजून घ्यायचा आहे. बघा बघा मी फक्त एकच मिनिटं बडीशोप छान गरम करून घेतलेली आहे. लगेच आपल्याला काढून घ्यायची आहे. तुम्ही सगळं एकत्र केलं गरम तरीही चालेल, कढईत एकत्र तुम्ही गरम करून घेतलं तरी चालेल, किंवा मग माझ्या पद्धतीने असं वेगवेगळं गरम केलं तरी चालेल. धने पण छान एक ते दीड मिनिटं भाजून घेतलेले आहेत, आता काढून घ्यायचे. मेथ्या पण छान आपल्याला गरम करून घ्यायचे. आपल्या मेथ्या पण छान गरम झाल्या, लगेच काढून घ्यायचे आहेत. बघा मोहरी खूप उडते, अगदी एकच मिनिटं गरम करायची, फक्त गॅस बंद करून टाकायचा आहे आणि लगेच काढून घ्यायची. इथे मी दीड वाटी तेल घेतलेलं आहे. तेल एकदम छान धुवाधार असं गरम करून गॅस बंद करून टाकायचं आहे आपल्याला. आता तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे, मी गॅस बंद करून टाकणार आहे. इकडे आपले मसाले पण गार झालेले आहे. बघा लगेच आपल्याला आता हे बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक म्हणजे अगदी बारीक पावडर नाही करायची आपल्याला, असे दरदरे म्हणजे जाडसर जरा ठेवायचे आहेत. तुम्ही अगदी कुटून घेतला ना तरीही चालेल. आता बघा दहा मिनिटं झालेली आहेत, टाकून घ्यायचं आहे. हा माझा छोटा चमचा आहे, म्हणजे जर तुम्ही पोहे खायच्या चमच्याने टाकले ना तर आपल्याला अर्धा चमचा हळद आणि हा छोटा चमचा आहे म्हणून मी एक चमचा, बघा हा टीस्पून आहे, एक टीस्पून मी हळद टाकलेली आहे. आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकतात. मी इथे कलरसाठी फक्त काश्मीरी लाल मिरचीचं तिखट वापरत आहे, ते मी घेतलेलं आहे दोन टीस्पून. आणि टेबल खा पोहे खायच्या चमच्याने जर तुम्ही टाकणार असाल तर एक चमचा, आणि तरी तुम्हाला कमी जास्ती करायचं असेल टेस्टनुसार तुम्ही करू शकता.
हिंग घेतलेला आहे एक टीस्पून, पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा, आणि आपण केलेला हा मसाला का आता कोंबट झालेला आहे. थोडासा अगदी गरम तेल नाही आहे, आपल्या या मसाल्यावर टाकून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. छान असा मसाल्याचा चुरचूर आवाज पण आला पाहिजे, म्हणजे खूप गारही नाही आणि खूप गरमही नाही, असं तेल आपल्याला यात टाकून घ्यायचंय बघा या पद्धतीने. वा बघा किती छान असं आपलं लोणचं लगेच तयार झालेलं आहे. आता बघा हे लोणचं आपलं असंही केलं तुम्ही लगेच खाणार असाल, महिन्याभरात संपवणार असाल ना, तर हे असंच तुम्ही बरणीत भरून फ्रीजच्या बाहेरही ठेवू शकतात. पण तुम्हाला त्याहीपेक्षा जास्त टिकवायचं असेल, प्रवासात न्यायचं असेल तर काय करायचं आहे आपल्याला थोडंसं व्हिनेगर टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वर्षभर करायचं असेल तर तुम्ही अर्धी वाटी व्हिनेगर घ्यायचं आहे. मी अगदी महिना दीड महिन्यासाठीच केलेलं आहे, म्हणून मी काय करणार आहे फक्त दोन चमचे व्हिनेगर यात टाकून घेणार आहे. बघा व्हिनेगरने काय होतं आपलं लोणचं छान टिकतं पण. बघा किती सुंदर कलर पण आलेला आहे, मस्त असं आपलं लोणचं तयार आहे. आता काय करायचं आपल्याला काचेची बरणी घ्यायची आहे किंवा मग प्लॅस्टिकची तुम्ही बरणी घेतली तरी चालेल, पण ती जेव्हा आपण एखादी गोष्ट ठेवतो ती खराब होणार नाही अशी प्लॅस्टिकची चांगल्यातली बरणी घ्यायची आहे. तर मी ते काचेचीच घेतलेली आहे. ती पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यात आपल्याला हे सगळं लोणचं थोडंसं गार झालं की भरून ठेवायचं आहे. आजची माझी ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. मस्त चटपटीत असं लोणचं आपलं तयार आहे.